शेतकऱ्यांसाठी 18 फेब्रुवारीच्या ठळक बातम्या. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर दररोज असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साताऱ्यात कांद्याच्या दरात पुन्हा उसळी. क्विंटलला 3100 पर्यंत भाव. लसणाचा दर घसरला, भाज्यांची स्वस्ताई. फळांची आवक कमी झाल्यामुळे पुन्हा एकदा फळांचे दर वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. योजनांचा लाभ फार्मर ID घेतल्यानंतरच, अन्यथा विसरा शासकीय योजनांचा लाभ. प्रशासनाची माहिती. ॲग्रीस्टॅक योजनेद्वारे डिजिटल ओळख. ज्या शेतकऱ्यांच्या नावे जमीन त्यालाच मिळणार फार्मर ID. Sangli जिल्ह्यातून 3600 टन द्राक्षांची निर्यात. नेदरलँड, चीन, सौदी अरेबियाला सर्वाधिक करण्यात आली निर्यात. रोहयोचा निधी मिळेना, 300 विहिरी, 100 गायगोठ्यांचे कामे बंद. अडकला 24 कोटींचा निधी, 8 महिन्यांपासून प्रतीक्षा. राहुरीच्या द्राक्षांची भुरळ, यंदा भावातील तेजी टिकण्याची आशा. परराज्यातील व्यापारी दाखल. तर बाजारपेठेत सुपर सोनाका या द्राक्षाला सर्वाधिक मागणी. तर बाजारपेठेमध्ये द्राक्षाला 100 रुपये प्रति किलो दर मिळण्याची आशा. ब्रोकोलीतून मिळते लाखोंचे उत्पन्न. 25 गुंठे क्षेत्रामध्ये 1 लाख उत्पन्न. फेब्रुवारी महिन्यात मागणी वाढली, वीज बिल किती येणार? मेगावॅटचा परिणाम, 700 मेगावॅटपर्यंत मागणी वाढली. पवन ऊर्जा नाही तर सौर ऊर्जेचा आसरा. तापमानाचा फटका, कांदा उत्पादनात घट होण्याची भीती. बदलत्या हवामानामुळे बळीराजावर ओढले संकट. अवकाळी पावसामुळे लांबली होती पेरणी. 40% घट येण्याची शक्यता गेल्या 4-5 वर्षाच्या तुलनेत कांदा उत्पादनामध्ये आहे. उमराणे बाजार समितीमध्ये गेल्या 10 दिवसांपासून कांद्याच्या दरामध्ये वाढ. तसेच दिवसेंदिवस आणखी दरात वाढ होण्याची शक्यता. कळवण तालुक्यात वाढली मिरचीची लागवड. उन्हाळ्यामध्ये लगनसराईमुळे मिरचीला मोठी आवक असते, त्यामुळे शेतकऱ्यांना दरामध्ये मोठी वाढ होण्याची आशा आहे. खाद्यतेलाला उकड्या 3 रुपयांची दरवाढ. एक्साईज वाढल्यास 5 ते 10 रुपयांनी घेणार उसळी. जागतिक घडामोडींचा परिणाम बजेट कोलमणार. तर सध्या सोयाबीन तेलाला 135 ते 140 रुपये दर मिळत आहे. भाजीपाला मातीमोल, उत्पादन खर्चही निघेना, बळीराजा सापडला संकटात. 20 रुपयाला 3 किलो टोमॅटोचा दर विकला जात आहे. योजनांचा लाभ फार्मर ID घेतल्यानंतरच. ॲग्रीस्टॅक योजनेद्वारे डिजिटल ओळख, अन्यथा विसरा शासकीय योजनांचा लाभ. ज्या शेतकऱ्याजवळ जमीन आहे त्या शेतकऱ्यांना मिळणार फार्मर ID. Farmer ID मार्फत शेतकऱ्यांना कुठल्याही शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी महत्त्वकारक राहणार आहे.
मका पिकात क्षेत्रवाढ, मका मालामाल करणार का? इथेनॉल धोरणामुळे मका उत्पादकांना होणार मोठा फायदा. तर अमरावती जिल्ह्यामध्ये सर्वाधिक 2842 हेक्टर मका पिकाची लागवड केली आहे. इथेनॉलसाठी मकेची परराष्ट्रामध्ये मागणी वाढली असून मकेला चांगला दर मिळण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना वीज द्या अन्यथा व्याज द्या, प्रतिभा धानोरकरांचा सरकारला इशारा, मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन. शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना अनेक वर्षांपासून वीज मिळाली नाही, यामुळे शेतकऱ्यांनी आता हा निर्णय घेतला आहे. चायनीज द्राक्षे 400 रुपये पार, माणिक चमन परवडला. बाजारपेठांमध्ये द्राक्षाची 70 रुपयेपासून 400 रुपयेपर्यंत प्रति किलो दराने विक्री केली जात आहे. तर भारतीय द्राक्षे 70 रुपये किलोपासून 150 रुपये किलो विकली जात आहेत. शेतकरी मित्रांनो, दररोज अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.